कल्याणमध्ये रोबोटच्या सहाय्याने गुडघ्यावरील शस्त्रक्रिया होणार असून kalyan पश्चिमेतील बैल बाजार चौकात कल्पतरू रुग्णालयात रोबोटिक शस्त्रक्रिया केंद्राचे उद्घाटन रविवारी करण्यात आले. शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्या हस्ते फीत कापून या केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी Maharashtra रेडिओलॉजी असोसिएशनचे अध्यक्ष doctor Prashant Patil, Indian Medical Association कल्याणच्या अध्यक्षा डॉक्टर सुरेखा इटकर, शिवसेना महिला उपजिल्हा प्रमुख नीतू कोटक, कल्पतरू रुग्णालयाचे doctor G V Ghadge, doctor Ashwin Patil, doctor Tanuja Ghadge, Ravindra Ghadge आदी मान्यवर उपस्थित होते. कल्पतरू रुग्णालयाची स्थापना orthopaedic surgeon doctor G V Ghadge यांनी दोन हजार चौदामध्ये केली. कल्पतरू हॉस्पिटल येथे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी यासारख्या शासकीय आरोग्य योजना सुरू करण्यात येणार आहेत. तसेच कल्पतरू हॉस्पिटलमध्ये टोटल नी रिप्लेसमेंट व टोटल रिप्लेसमेंट यासारख्या शस्त्रक्रिया या आधुनिक रोबोटिक टेक्नॉलॉजीचा वापर केला जाणार आहे. रुग्णांची शस्त्रक्रिया नंतर विविध आजारांपासून रिकव्हरी लवकर व्हावी, उत्तम आरोग्य प्राप्त व्हावी याकरिता Kangen water, alkaline water machine बसवण्यात आली आहे. या सर्व नाविन्यपूर्ण उपक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थित झाले असल्याची माहिती रुग्णालयाच्या वतीने देण्यात आली.
रोबोटिक सिस्टम जी आहे ही सध्या अ, मी रोबोटिक ट्रेन सर्जन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं की या याचे फायदे मी गेल्या एक वर्षापासून अतिशय बारकाईने बघितलेत. पण ही सर्जरी गोरगरिबांना परवडेल का हा एक माझ्या सो- समोर एक मोठा प्रश्न होता. पण ज्यावेळी मी ह्या मिसो आणि मेरिल कंपनीची मी ज्यावेळी अ, मी त्यांचे फीचर्स बघितले आणि कंपनीने जे मला ऑफर दिल्या, याचं कारण असं आहे की के ई एम आणि सायम सायनमध्ये याचे वर्कशॉप लागले होते आणि कंपनीने माझे H O D doctor Vibhas Dasgupta यांच्याशी मी ज- ज्यावेळी बोललो तर सरांनी सांगितलं की ह्या ह्या कंपनीला आणि सरांनी अगदी बी पीपर्यंत कॉन्टॅक्ट करून चांगल्या पद्धतीचं मला पॅकेज मिळवून दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं की जो ह्या सर्जरीमध्ये जर जो महाग जो पार्ट असतो तो इम्प्लांट असतो, तर कॉस्टही आपण ह्या रोबोटच्याद्वारे कमी होणार आहे. त्यामुळे गोरगरिबांना ही सर्जरी परवडणार आहे. त्यामुळे हा ही सिस्टम महाग नसून ही आता स्वस्त झालेली आहे आणि कल्याणवासियांसाठी हे खूप मोठं चांगलं अ, हे असं रोबोटिक ऑपरेशन त्यांना अ, मी अवेलेबल करून दिलं आहे. तर फक्त याचा सगळ्या सर्वांनी लाभ घ्यावा आणि अशी एवढीच माझी अ, विनंती आहे. शा- शासनाच्या योजना ॲक्च्युली तसं पाहता की ह्या रोबोटिक सर्जरीला लागू नाही आहेत, पण तरीही मला असं म्हणावंच वाटेल की आज एवढे सगळे अ, नेते मंडळी आहेत, त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने जर का पेशंटना जर अ, चांगले फंड्स उभा करून गेले, अनेक योजना आहेत, अनेक ट्रस्ट आहेत, तर आपण नक्की गोरगरिबांसाठी सुद्धा रोबोटिक सर्जरी करून द्यायला माझा नक्की असेल. मी ॲज अ सर्जन नेहमी माझे ऑपरेटिव्ह कॉस्ट एकदम कमी असणार किंवा गरीब पेशंटसाठी माझी नाही म्हटलं तरी चालेल अशा पद्धतीने माझा अप्रोच असणार आहे. त्यामुळे योजना सु- मध्ये सुद्धा आम्ही हे रोबोटिक सर्जरी करून द्या देऊ शकतो असं मी तुम्हाला आज आश्वासन देतो. खर्चामध्ये साधारण अडीच लाखापर्यंत जाते, पण आपण जर का ह्याची कॉस्ट कटिंग जर करायची म्हटली तर हॉस्पिटल माझं आहे, शिवाय मेंटेनन्स म्हणजे माझं वैयक्तिक असल्यामुळे बाकीचे काय चार्जेस आहेत ते आम्ही कमी करून, मेंटेनन्स कॉस्ट कमी करून कसं ह्या गोरगरिबांना परवडेल अशा ह्याच्यामध्ये आम्ही बसवू शकतो. तर ही रोबोटिक जरी सर्जरी असली तर आम्ही ती दोन लाखापर्यंत आणू शकतो जर का पेशंट अफोर्डिंग नसेल.
यावेळी शिवसेना शिंदे गट जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांनी या नाविन्यपूर्ण आणि आधुनिक उपाययोजनांबाबत डॉक्टरांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
डॉक्टर घाडगे सरांच्या वतीने अथक प्रयत्नातून kalyan शहराची जी आवश्यकता होती, जी मागणी होती आणि त्याकरता त्यांनी आधुनिक पद्धतीचा वापर करून आणि पेशंटना लवकर बरं कसं करता येईल याकरता जे अथक प्रयत्न केलेत आणि या शहरामध्ये भव्य दिव्य असं एक चांगलं हॉस्पिटल निर्माण केलेलं आहे. निश्चितपणे आरोग्याच्या दृष्टीने ही एक प्रगती आहे आणि या त्यांच्या सर्व उपक्रमामध्ये त्यांना यश मिळो आणि आजच्या या प्रसंगी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
राहुल कांबळे, janshakti, kalyan.